येत्या तेरा तारखेला मतदान आपल्या जालना जिल्हा लोकसभेचं मतदान आहे या ठिकाणी आज, आज आपण श्री संत विश्राम बाबा यांच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे प्रचार प्रसार आपला राजूरला आपण ज्यावेळी नाजूर ना। फोडला त्याच वेळी सुरू झालेला आहे की लोकसभेची निवडणूक आहे आणि माझं गाव आहे ज्या ज्या ठिकाणी मी जातो लोक मला विचारतात मंगेश भाऊ तुमचं गाव तुमच्यासोबत आहे का तुमच्या गावात तुम्ही कामं केले तुमच्या गावातले लोक तुमच्यासोबत का नाही एकच गाडी तुम्ही का घेऊन फिरताय मी म्हणलं भाऊ आमच्या गावाच्या लोकांचा प्रेम आमच्या सोबत आहे ज्या ज्या वेळी मागच्या दीड वर्षात दोन वर्षात आम्ही आंदोलन केलं अख्खं गाव माझ्यासोबत उभं राहतं ज्या ज्या वेळी मी संकटात असतो ज्या ज्या वेळी मला गरज पडती जेलात जरी असलो तर माझं गाव ओरंगणी करत आणि मला बाहेर काढून आणत यावेळी सुद्धा माझं पूर्ण गाव या ठिकाणी माझ्या सोबत आहे <णगावाती> हे गावाने मला उभं केलं सरपंच केलं गावातल्या प्रत्येक नागरिकाने मला प्रेम दिलं आणि आता हे गाव हे गल्लीतलं राजकारण आपल्याला दिल्ली पर्यंत या ठिकाणी घेऊन जायचं आणि म्हणून पूर्ण गाव पूर्ण गाव या ठिकाणी आपल्याला सोबत असावं लागणार आहे गावाचा इतिहास या ठिकाणी होणार आहे मी तुम्हाला शब्द देतो या जालना जिल्ह्याची बातमी या जालना जिल्ह्याचे प्रश्न पाण्याचा असो आरोग्याचा असो शिक्षणाचा असो रस्त्याचा असो किंवा रात्रीच्या शेतकऱ्याच्या लाईटचा असो प्रत्येक जालना जिल्ह्याचा प्रश्न प्रत्येक आठ दिवसाला या नॅशनल टी वर तुम्हाला बघायला मिळेल एवढा झपट सभा घेतली प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तसच त्या लोकशाहीच्या देशाच्या सर्वोच्च असलेल्या त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये त्या झोपलेल्या देवाला जागा करून खडबडून जागा करून आपले प्रत्येक प्रश्न जालना जिल्ह्याची त्या ठिकाणी मांडू आपण बऱ्याच जणांचं म्हणणं येत मोदी साहेबच पंतप्रधान झाले पाहिजे भाजपवाले म्हणतात मोदी साहेबच तिसऱ्यांदा मोदी साहेबांच्या नावावर मतदान या ठिकाणी ते मागत बरोबर आहे आमचं काही म्हणणं नाही पंतप्रधान कोण हो पण आमच्या जालना जिल्ह्याचं काय मोदी साहेब पंतप्रधान झाले तर जालन्यात येऊन काम करणार नाही ना आमच्या रात्रीच्या लाईटवर आमच्या शिक्षणावर आमच्या आरोग्यावर ते बोलणार नाही ना आमच्या आरोग्यावर आमच्या शिक्षणावर कोण बोलेल एक सरपंच गावाची काय पालट करू शकतो एक जिल्हा परिषद सदस्य सर्कल बदलू शकतो एक आमदार तालुका बदलू शकतो तर एक खासदार पूर्ण जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो संधी आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एकदा सरपंच झालेल्या माणसाला पुन्हा लोक सरपंच सोडू देत नाही आपण सरपंच पदावरून खासदार व्हायला चाललो पण तुमची शक्ती आहे तुमचं समर्थन आहे तुम्ही हा योगायोग घडून आलेला आहे की एक सरपंच असलेला पंचवीस वर्षाचा पोरगा पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला टप देतोय ती तुमची शक्ती आहे माझ्याकडे काय पैसे नाही तुम्हाला माहिती सगळी परिस्थिती माहिती आहे काय काय मध्ये मध्ये प्रकरण झाले सगळं तुम्हाला माहिती आहे मी काही सांगणार नाही पण तुम्ही मला सपोर्ट द्या तुम्ही मला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो मी तुमचं कधी नाक कापू देणार नाही या देशात कधी जाऊ देणार नाही तुमचा पोरगा म्हणून मला वटीत घ्या एवढ्या वेळेस या ठिकाणी संधी द्या जर का तुमचे काम केले नाही मी जरी त्यांच्यासारखा पुन्हा झालो पंचवीस पंचवीस वर्ष गावाकडे येऊन पाहिलं नाही तुमचे काम पुन्हा कान धरा पुन्हा कान धरा आणि सांगा की तुम्हाला मतदान माहीत नव्हतं तुला आम्ही मतदान केलं आणि म्हणून हक्काचा माणूस म्हणून तुम्ही या ठिकाणी माझ्यासमोर विश्वास ठेवू शकता आणि परत मी जर का दगा फटका केला तर परत या ठिकाणी मला कधीच आयुष्यभर निवडून देऊ नका मतदान देऊ नका एवढंच या ठिकाणी सांगतो मायोप आज पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जालना जिल्ह्याकडे लागून आहे पण मी पुन्हा सांगतो पूर्ण जालना जिल्ह्याचं लक्ष या गेवराई पायगा गावाकडे लागून आहे आणि गेवराई पायगा गावातील प्रत्येक प्रत्येक नागरिकाला मी हात जोडून विनंती करतो की तुमचा पोरगा उभा राहिलाय माझ्याकडे पैसे नाहीये माझ्याकडे संपत्ती नाहीये पण माझ्याकडे तुमचं प्रेम आहे तुमच्या प्रेमाच्या खातिर या ठिकाणी मी उभा राहिलोय आणि तुमची जबाबदारी आहे या ठिकाणी आपला हक्क बजावून घ्यायची प्रत्येकाला मी म्हणणार नाही की माझ्यासोबत फिरा पण आहे त्याला फोन करा आहे त्याला सांगा की संधी हे बघा हे सर्वोच्च पद आहे यापेक्षा मोठा पद या देशामध्ये कुठलं नाही हे सर्वोच्च पद आहे आपण सरपंच पदासाठी सदस्य पदासाठी पंचायत समिती पदासाठी भांडताना पळताना बघितलं पण देशातलं सर्वोच्च पद गावामध्ये आपल्या येत आहे देशाचं सर्वोच्च पद दे <स Korean> माझ्याकडनं काही चुका झाल्या असेल मी हात जोडतो माफी मागतो परत तुमचं मन दुखवणार नाही परत अशा चुका होऊ देणार नाही या ठिकाणी सांगतो पण यावेळी पूर्ण ताकदीनं सगळ्यांनी आंग दुन या ठिकाणी लढाई आपला विजय निश्चित आहे पैठणला गेलो तेवढीच गर्दी सिल्लोडला गेलो तेवढीच गर्दी सोयगावला गेलो तेवढीच गर्दी फक्त ह्याचे तीन आहे का भोकरदन जाफराबाद आणि बदनापूर इकडं गर्दीच जमाना गर्दी खूप आहे जमून ना ते काय करताय आपण गेलं काय रात्री उचलून आणताय बंगल्यावर एकच कस काय गेलता याला सांभाळा याला दाबा याच्या नाज्या दाबा असं आम्ही तिकडे जाणच तो तुम्ही करा अंधारून करा कसं खंडाळ्याला गेलो खंडाळ्याचे दोन तीन म्हातारे नेले उचलून खंडाळ्याचे नेले सगळ्या बहिणीवरून शिवा त्या बाबांनी मला फोन केला म्हणे बाबा आमच्या पंचवीस वर्ष वाया गेले या हरामखोर माणसाला आम्ही मतदान ते बाबा असं बोलत मी नाही बोलत बर का माणसाला आम्ही मतदान केलं म्हणे आज आम्हाला आई वडील शिव्या द्यायला लागला म्हणे हा माणूस तर आज लोकशाही कशाला म्हणतात बाबो लोकशाही लोकांसाठी काम करणार म्हणतात अरे नोकर येतो लोकशाही मध्ये तुम्हाला भीक मागतो मतदान मागतो तुम्ही मोठ्या प्रमाणावर मतदान करता तो साहेब होऊन जातो मग त्याला परत साहेब म्हणून गावात या दादा गावात या आमच्या पुण्यतिथीला या कशाला फोन करायचा हे बघा जो जो माणूस बाबा मला सांगा बाबा हो आपण पगार कोणाला देतो नौकराला देतो मालकाला देतो नौकराला यांना पावणे तीन लाख रुपये पगार आहे अडीच लाख रुपये यांना पावणे तीन तीन लाख रुपये पगार आहे हे पगार घेतात आपल्याकडून तुम्हाला आहे का तीस रुपयाला पेट्रोल आयात होत त्याच्यावर शंभर रुपये कर कोण घेतात तेव्हा यांचा पगार होतो ऐंशी रुपयाला औषध फवारणीचा डबा आपला असतो अडीचशे रुपयाला आपल्याला विकता त्याच्यावर कर घेता तेव्हा यांचा पगार होतो पगार देणारा आपला आहे सालदाराने ठेवायचं त्याला मालक बनवायचं नाही डोक्यावर बसवायचं नाही असं पंचवीस पंचवीस वर्ष डोक्यावर बसवलं तर तुमच्या आमच्या पोरावर गुन्हे दाखल करतात एकीकडे एकीकडे पोलीस स्टेशन राहतं एकीकडे त्या बाबाला उभा करतोय एकतर आमच्या पार्कितीये आमचा रुमाल तर मध्ये त्याला घेऊन जातात यंत्रणेचा वापर भयंकरपणे केलाय तुमचा आमच्या चाँगे भविष्याचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे हे गरीब शेतकऱ्याचा पोरगा जर का खासदार झालं तर उद्या आमदार तुमचाच पोरगा होणार उद्या जिल्हा परिषद होणार उद्या संतोष दानवे आमदार होणार नाही आमदारचा पोरगा आमदार होणार आहे खासदाराचा पोरगा खासदार होणार नाही तुमचा पोरगा सरपंच होणार तुमचा पोरगा पंचायत समिती सदस्य होणार तुमचा पोरगा जिल्हा परिषद सदस्य होणार हे या ठिकाणी माध्यमातून सांगतो आणि तुम्ही जर का शेतकऱ्याचे सगळे पोर त्या लोकसभेत विधानसभेत पाठवले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही पर्याय आपल्याकडे आता राहिलेला एकमेव पर्याय लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला हा बदल घडवायचा आहे आणि तुम्ही सगळे जण मोठ्या मनानं मी लहान आहे माझ्याकडनं काही चुकला असेल मागच्या वर्ष दीड वर्षात मी माफी मागतो पण एकजुटीनं एकमुखानं ही शेवटची संधी आहे आणि बाबा दहा दिवस राहिले फक्त दहा दिवसामध्ये पुढचे पाच वर्ष आपले ठरणार आहे आणि तुम्हाला माहिती आपली काम करायची पद्धत कशी आहे याचे घाबरलेले हे याला आधीच माहिती आहे या हे का रहे, का रहे रहे, रहे आता हे जर निवडून आलं बाबा सगळं काय काय होणार आहे काय काय बदल होणार आहे आपण वर्षभरात आता मला सांगा आपल्या विहिरीला विहिरीच प्रत्येक तालुक्यात आहे प्रत्येक जिल्ह्यात